नमस्कार मंडळी, सध्या हिवाळा सुरू आहे आणि या थंडीमध्ये ना बरेचसे आजार डोकं वर काढतात, जसं की सर्दी, खोकला, कफ, घशामध्ये होणारी खवखव, त्याचप्रमाणे सांधे दुखत असतील तर या सगळ्या आजारांवर आज आपण ना घरगुती अत्यंत गुणकारी रामबाण उपाय करणार आहोत. रेसिपी अतिशय सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी ना मस्त असं ताजं रसरशीत आलं घेतलेलं आहे. आता वजनी म्हणाल तर हे साधारण ना शंभर ग्रॅम आलं आपण इथं घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर हे आलं आपण भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती ना मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतलेली आहे. हे बघा, आता तुमच्याकडे अशी जाळी नसेल ना तर गॅसवरती आलं भाजून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता यावरती ना हे आलं ठेवून घेतेय. त्यानंतर हे आलं ना आपल्याला आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचंय. आलं अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे काय होईल ना, पदार्थ जास्त दिवस टिकेल, लवकर खराब होणार नाही आणि दुसरं म्हणजे पदार्थाला चवही छान येईल. त्यामुळे आपल्याला आलं असं भाजून घ्यायचंय. चला, इथे आपलं हे आलं ना सगळ्या बाजूने छान असं डाग पडेपर्यंत भाजून झालेलं आहे. आपण आता हे आलं ना काढून घेऊया. आलं आपलं काढून झालं की यामध्ये ना आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय आणि हे आलं ना स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने छान असं चोळून हे आलं ना स्वच्छ धुवून घेऊया. आलं आपलं स्वच्छ धुवून झालं की याला पुसून ना चांगलं कोरडं करून घ्यायचंय. हे बघा, छान असं पुसून घेऊया. तर इथं हे आलं ना मी छान असं पुसून कोरडं करून घेतलेलं आहे. आता यावरची ना मी साल काढून घेतेय. हे बघा, त्यासाठी इथं मी ना चमच्याचा वापर करतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय चमच्याच्या साहाय्याने साल किती पटकन निघतीये. हे बघा, अगदी आरामात ही साल निघली जातीये. आल्यावरची साल काढून झाली की काय करायचं, हे आलं ना आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचंय. आता आलं चिरताना आपल्याला असं आडवं चिरून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याचे ना बारीक असे तुकडे करून घेऊया.
तर इथे आपलं आलं चांगलं चिरून झालं की काय करूया, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आलं आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये ना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालता शक्य होईल तेवढं बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे आलं मस्त असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण गूळ घालूया. तर शंभर ग्रॅम आपण इथं आलं घेतलं होतं, त्यासाठी ना पन्नास ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. तर हा गूळ ना मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, यात घालूया. त्यानंतर पन्नास ग्रॅम यामध्ये आपल्याला खडी साखर घालायची आहे. तर इथे मी ना खडी साखर घातलेली आहे, तुम्ही खडी साखरेच्या ऐवजी ना साखर घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती फिरून घ्यायचंय. तर इथे आपला गूळ, खडी साखर आणि आलं मस्त असं फिरून झालेलं आहे. छान असं एकजीव झालंय बघा. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये ना आपण दोन चमचे साजूक तूप घालूया. त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवलेलं सर्व साहित्य यामध्ये घालायचंय. त्यानंतर तुपामध्ये याला ना चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर जसं आपण हे मिश्रण परततोय ना तसं यामध्ये घातलेला गूळ आणि खडी साखर छान अशी वितळतीये, त्यामुळे हे मिश्रण ना असं पातळ होतंय. हे बघा, याला ना सतत आपल्याला परतत राहायचंय. जोपर्यंत हे मिश्रण ना छान असं घट्ट होत नाही तोपर्यंत याला असं परतत राहूया. आता हे मिश्रण परतत असताना गॅसची फ्लेम ना आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये. लो फ्लेमवरती हे मिश्रण ना आपल्याला सतत परतत राहायचंय, नाहीतर मिश्रण आपलं खाली लागू शकतं, त्यामुळे याला परततच राहायचंय. साधारण तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मिश्रण आपलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याला ना आणखीन थोडंसं आपण घट्ट शिजवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण ना छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण ताटामध्ये काढण्या अगोदर ना ताटाला थोडंसं तूप लावून घेऊया. तूप आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. मिश्रण आपलं ताटामध्ये ओतून झालं की सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचंय. हे बघा, एकसारखं असं पसरवून घेऊया. तर हे मिश्रण ना ताटामध्ये मी सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आपण आता हे थोडंसं कोमट करून घेऊया. मिश्रण आपलं कोमट झालं की लगेच आपण याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या ह्या वड्यांना कट करून झाल्यानंतर हे मिश्रण ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे मिश्रण ना पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता यामधल्या वड्या काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामामध्ये आपल्या ह्या वड्या निघतायत. तर इथे तुम्ही बघू शकता आल्याच्या ना मी अशा छोट्या छोट्या वड्या कट केलेल्या आहेत, कारण आलं हे उष्ण असतं, त्यामुळे आल्याच्या खूप जास्त मोठ्या वड्या आपल्याला कट करायच्या नाहीयेत. आपण आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून घेऊया. तर इथे आपल्या औषधी गुणधर्म असलेल्या आल्याच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.